सावरोलीत लोकवर्गणी आणि ग्रामपंचायतीच्या पुढाकारातून साकारली शिवसृष्टी, खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते लोकार्पण. सावरोली गावातील तरुणांच्या पुढाकारातून साकारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आणि शिवसृष्टीचा लोकार्पण सोहळा गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर रायगडचे खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत करण्यात आला. या सोहळ्यासाठी वंशज सिद्धार्थ कंक, सत्यशील राजे दाभाडे, डॉक्टर श्रमिक गोजमगुंडे, धनंजय देसाई यांची प्रमुख उपस्थिती होती. खालापूर तालुक्यातील सावरोली गावातील तरुणांनी एकत्र येत गावाच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आणि शिवसृष्टी उभारण्यासाठीचा संकल्प केला. यासाठी मोठ्या निधीची गरज असल्याने ग्रामस्थांनी लोकवर्गणी जमा केली. ग्रामपंचायतीनेही निधी उपलब्ध करत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आणि शिवसृष्टी साकारण्यात आली. शिवरायांचे वंशज सिद्धार्थ कंक, सत्यजित राजे दाभाडे, डॉक्टर श्रमिक गोजमगुंडे, धनंजय देसाई यांच्या हस्ते खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत ढोल ताशांच्या गजरात शिवरायांचा जयघोष, फटाक्याची आतषबाजी करत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते यावेळी महाआरतीही घेण्यात आली. या कार्यक्रमाला आमदार महेंद्र थोरवे, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुधाकर घारे, अंकित साखरे, पोलीस निरीक्षक सचिन पवार, माजी जिल्हा परिषद सदस्य गोविंद बैलमारे, सावरोलीचे सरपंच संतोष बैलमारे, उपसरपंच मनाली दर्गे, ग्रामसेवक योगेश पाटील, सदस्य समाधान बैलमारे, शुभम किलंजे, सागर घोसाळकर, दत्तात्रय तांबडे, रंजना पाटील, आराधना मेहतर, उज्ज्वला घोसाळकर, ममता घोसाळकर, चित्रा घोसाळकर, मृणाली बारड, शेखर वालेकर, माजी सरपंच प्राची लाड यांच्यासह मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ, महिला आणि तरुण उपस्थित होते. संदीप ओहाळ, Sanwad Marathi Live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.